आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
श्री शिवाजी तरूण मंडळ आणि खंडोबा तालीम मंडळ संघ विजयी. चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धा. कोल्हापुरात सुरू असलेल्या चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेत श्री शिवाजी तरुण मंडळ आणि खंडोबा तालीम मंडळ या संघानं आपल्या प्रतिस्पर्धी संघावर विजय मिळवून पुढील फेरीत प्रवेश केला आहे. बालगोपाल तालीम मंडळ आयोजित व जाधव इंडस्ट्रीज पुरस्कृत स्वर्गीय आमदार चंद्रकांत जाधव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धा छत्रपती शाहू स्टेडियमच्या हिरवळीवर सुरू आहे. आज श्री शिवाजी तरुण मंडळ विरुद्ध फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळ या दोन संघांमध्ये सामना खेळवला गेला. पूर्वार्धात दोन्ही गोल क्षेत्रात चेंडू फिरता राहिला. मध्यंतराला 2 मिनिटं बाकी असताना शिवाजी तरुण मंडळाचा बसंत सिंग यानं 42व्या मिनिटाला मैदानी गोल करून संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. मध्यंतरापर्यंत हा सामना 1-0 असा राहिला. उत्तरार्धात शिवाजीच्या निखिल कदम, इंद्रजित चौगुले, सौरभ ढाले, सिद्धेश साळुखे या खेळाडूंनी वेगवान चढाई केल्या. 54व्या मिनिटाला शिवाजीच्या बसंत सिंग यानं दुसरा गोल करून संघाला 2-0 अशी आघाडी मिळवून दिली. मैथई यानं 59व्या मिनिटाला मैदानी गोल करून शिवाजी संघाला 3-0 गोलनं आघाडीवर नेलं. 73व्या मिनिटाला बसंता सिंग याने संघासाठी चौथा आणि वैयक्तिक तिसरा गोल करून शिवाजी संघाला 4-0 अशी भक्कम आघाडी उभी केली. फुलेवाडीच्या विराज साळुखे, विनायक पाटील, आदित्य साळुखे, अथर्व सावंत यांनी शिवाजीच्या गोलची परतफेड करण्यासाठी केलेले प्रयत्न अपुरे ठरले. संपूर्ण वेळेत हीच आघाडी कायम ठेवत शिवाजी तरुण मंडळाने 4-0 गोलनी फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळावर एकतर्फी विजय मिळवून पुढील फेरी गाठली. शिवाजीचा बसंता सिंग हा सामनावीरचा मानकरी ठरला. दुसऱ्या सामन्यात खंडोबा तालीम संघानं 3 विरुद्ध 2 गोलनी संध्यामठ तरुण मंडळाचा पराभव करून पुढील फेरीत प्रवेश केला. खंडोबाचा संकेत मेढे सामनावीर ठरला. उद्या शुक्रवारी बालगोपाल तालीम मंडळ विरुद्ध प्रॅक्टिस फुटबॉल क्लब यांच्यात सकाळी 8 वाजता, तर दिलबहार तालीम मंडळ विरुद्ध सुभाषनगर स्पोर्ट्स यांच्यातील सामना दुपारी 4 वाजता खेळवला जाणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.